ही खोपटी आता हे काय गेला, भिंती होती, भिंती मातीपासून हे बघा दगड बिगड मांडून मांडून अगदी भिंती बनवलेली होते चौशे बाजून. हे बघा तो तो खरं दगडाचो होतो थंय. आणि थंयच ती चूल हा, ही बघा दाखवते ती चूल. आणि थंय मस्त की जेवण बिवण करून खावा आम्ही. हय टाकणे येऊक नाहीत, खालीच धरल्या नियत, कारण हडे धुक्या बिक्या जाम झाला, वारा बिरा लय सुटला. ह्या बघा धुक्या बिक्या दिसता तुमका, काय काय व्यवस्थित तुमका दिसाचा नाही. हे बघा. आणि आता ही का आता परत काम करतीत का काय माहीत नाही, परत बनवतीत काय. आता पावसाळा गेलो त्यामुळे एवढ्यात नाही, आता पुढच्या वर्षी बघूक भेटा ती खोपटी बनलेली. चला तर मग आणि एक गोष्ट तुमका दाखवतोय, ता नरड्याचा धराना दिसता. अरे धुक्या धुक्या, हां थांबा तुमका झूम करून दाखवते. ह्या जहाना ह्या नरड्याचा धराना, सोनवड्या आणि नरड्या सीमेक सीमा लागा नाही आमचो गाव. आम्ही पहिल्याडी पण चलत जाऊ शकता, गाडयेन पण जाऊ शकता, असा आमचा हा. तुम्हाला नरड्याचो मित्रा कामारा ना तो तडे हडे त्याचा घरा ह्या बाजूक, ह्या बाजूक त्याचा घर तडे, ह्या बाजूक घर त्याचा कामारा तो येऊक नाही गावाक तडे मुंबई कसा. ह्या बघा ह्या धराना चालू कामगिरी चालू आहे तिची, तरी 10 एक वर्ष झाली अजून असा बनताला. जेव्हा बनात तेव्हा आमच्या पिढीत बनात काय आपल्या माहीत नाही, आम्ही जागा वाचल्यात तर आमका दिसत काय ता धरणा धरणा बिरणा सगळा बघू आता. हरी हरी पांडुरंग हरी.
नाही रे बोला. अरे रेंज नाही. फोन इल्लो हा. पद्म होया तेव्हा गाणं घेतो ताब पद्म. ओ पाडो पाडो ह्यो बरं. ये ई.
ही बघा ही नरड्याची सीमा म्हणजे शेवट, म्हणजे हडे गोलान रावला, ही हडे गोलानवाडी या त्या बाजू. तो मित्र असा ना तो गोलानवाडीचो हडे चांगला आहे तो. आणि ही उभी नदी आहे, ही बघा दिसली, झूम करतोय थांबा. ही बघा ह्या अशी अशी ही बघा हडेसून अशी ती बघा थंयसून वरसून तो डोंगरासून ना अशी व्हावत इली या उभी नदी.
ती हडे येऊ ही बघा हैसून
आणि हा, समोर दिसता तो सर्पाची टोपी म्हणून.
हडे समोर हा ती सर्पाची टोपी, पण आता धुक्या सगळा जाम,
आता सगळ्यात उंच शिखर आता.
त्यामुळे ह्या ह्या ना
ती ते धुक्यात जाते.
धुक्या, त्यामुळे ऊन नाही पडा का. हे बघा हैसून असे कणकवलेक ती गड नदी आहे ना कणकवलेची, हे सगळा थंयच मिळता सगळा पाणी सगळा नदीचा सगळा एकत्र होता. चला
आता गवळण एक म्हणायची. हा, आता अगदी रम्य वातावरण आणि सध्या अगदी शांत वातावरण अगदी आहे, तेव्हा आपण एक गवळण घेऊया. अधरी धरुणी वेणू, अधरी धरुणी वेणू, वाजविला कुणी नेणू वेणू, वाजविला कुणी नेणू. प्रातस्काळी तो वनमाळी घेऊन जातो धेनू वेणू, वाजविला कुणी नेणू. उभी मी राहे वाट मी पाहे, उभी मी राहे, उभी मी राहे वाट मी पाहे, केव्हा भेटेल मम कानू वेणू, वाजविला कुणी ने वेणू, वाजविला कुणी नेणू वेणू, वाजविला कुणी नेणू. एका जनार्दनी वाजविला वेणू, एका जनार्दनी, एका जनार्दनी वाजविला वेणू. मन झाले तल्लीनू वेणू, वाजविला कुणी नेणू वेणू, वाजविला कुणी नेणू वेणू, वाजविला कुणी नेणू. ओ
जाता जाता ह्यो बघा पावसान घराक जाताना आमका या काय वाटेतच गावलो ह्यो. मरणाचो पडता मरणाचो. पाऊस जोरदार पडताय बघा. वाटेक लागली आहे ढोरा. बाबा पुढे असत मी पाठी असेल. पाटाक पाणी बघा वाटेत किती हात आहे. चिखल नी चिखल. चल पपी गो पपी पपी.
लय वत्ता पाऊस. हा हा हा, थंडावा थंड थंड पाऊस हा थंड. हो बघा चिखल बघा किती या वाटेत. असे वाटे असतले डोंगरातले रानात जर इलास तर बैलांकडे. आता सो पाऊस चालू हा. ही ढोरा अजून चरतत अजून. हे बघा वाटेकच जाता आम्ही, घराच्या मार्गाकच हाव आम्ही.
नदींका पूर इलो, होर इलो.
हे बघा घराच्या मार्गाकच असाव. आणि तुमका नरड्याची नदी दाखवते बघा किती खदूळ पाणी इला बघा नदी किती. ह्या बघा
पाऊस जबरदस्त पडलो.
पाऊस जबरदस्त पडता बघलास ह्या बघा. आणि तो मधी रस्तो हा, थंयसून पाणी येता. म्हणजे अंदाज घालू शकतास तुम्ही, म्हणजे सोनवड्याक किती हडे पाऊस लागता तो. कालपासून नुसतो पडताच हा आजपर्यंत. आता आमची खाली खाली उतरत ढोरा इली हत. ह्यो सोनार काप हा, ह्यो दिसता तो समोरचो. आणि ही खोपटी असा ही बघा, त्याच्यात बाबा बसलेत पाणी बिणी पितत. आणि ती ढोरा ती बघा आमची. आणि ही का म्हणतात खडकाची माठ, खडकाच्या माटीत लावा आम्ही.
करा, शेअर करा, हे करा, पावशेर करा.
शेरान शेर सव्वा शेर भेटान रे वा वा.
शेअर करा, पावशेर करा.
बाबा म्हणतं शेअर करा पावशेर करा, काय तर करूक लागा, पण पूर्ण व्हिडिओ बघल्याशिवाय मोबाईल बंद करू नका. ही खडकाची माठा. आणि आज कसा पावसो पडलो, मी आज बाहेर पडलोय, पण आता आज जाणार असते मुंबई, पण मूड बनाक नाही म्हटला व्हिडिओ करूनच जाऊया. गुरांका घेऊन मस्त की व्हिडिओ बनवूया आणि नंतरच जाऊया मुंबई पूर्ण. त्यामुळे हे बघा धावत पळत कशी जातात घरात. फक्त चढतानाच मुश्किल असतात, येताना वर, जाताना धाप दिशी खाली जाऊ गावता उतारतात खाली. थोडासा अंतर राहिला आता. डंपर हळूहळू उतारतात खाली.